नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, ज्याची भीती होती तेच झालं. सरकारचं ही जे टेंडर देण्याची आज ही जी नोटीस आहे ही तुमच्याकडे आली असेल, व्हॉट्सअपला पाठवलेली आहे आम्ही सर्वांना. ही जी नोटीस आहे ना, तर हा आपला सौदा केलेला आहे. आज इतक्या दिवसाचं मला वाटत होतं की सरकार आणि विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी तडजोड होऊन आणि 3 वर्ष कॉन्ट्रॅक्टवरती करा आणि नंतर मग तुम्हाला परमनंटचे चान्सेस मिळतील. पण आता हे लोकमतला बातमी आलेली आहे आणि याच्यात सांगितलेलं आहे की ही जी भरती जी आहे ना, ही सरळ सरळ कॉन्ट्रॅक्टमार्फत होणार आहे. सरळ सरळ तिराईत माणूस घेणार आहे. 6 प्रादेशिक जे विभाग आहे, 6 प्रादेशिक विभागात 6 कंपन्या लावणार आहेत. कोण कोणचे लग्गे वशिले, कोणाला वेटेज धरून परेशान करून त्यांच्याकडून पैसे उकळून नंतर मग नोकरीचं आमिष दाखवून त्यांना नोकरी देण्यात येणार आहे का कसं देणार आहे, इतका आंधळा गोंधळ असणार आहे विद्यार्थ्याच्या मनामध्ये खूप. आज अक्षरशः मला काय बोलावं आणि काय नाही हे कळत नाही. आपला जन्म का कॉन्ट्रॅक्टवर झालेला आहे का? कॉन्ट्रॅक्टवर जन्मतो का आपण? सरकारनं ही जी परिस्थिती आहे ना, तर ही खूप भयानक रूप धारण करू शकते ही. कारण आपण या देशासाठी, या समाजासाठी, आपल्या राज्यासाठी शिक्षण घेतलं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहू याच्यासाठी शिक्षण घेतलं. याच्यासाठी नाही की कॉन्ट्रॅक्टवरती आपल्याला आपला सौदा जो आहे तर तो होईल. कंत्राटी भरती म्हणजे पोरांचा सौदाच ना. आणि आज मी तुमच्या समोर शिक्षक म्हणून उभा नाही आहे, तर आई आणि बापाचे जे डोळे अश्रूंनी ओले झालेले आहे ना, त्यांचा आवाज घेऊन उभा आहे मी. कारण ही भरती नाही आहे, ही भावी पिढीचा लिलाव काढलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट काढलेला आहे, सौदा केलेला आहे. ST महामंडळ म्हणतंय की 17,400 पद जे आहेत ना, 17,450 पद कंत्राटीनं भरतो आम्ही. आता ही कॉन्ट्रॅक्टवर भरती म्हणजे काय? माणसं काय कॉन्ट्रॅक्टवर चालतात का? अरे घामाचा, परिश्रमाचा, त्यागाचा आणि भविष्याचा कोणी मोल आणि कोणी भाव ठरवू शकतं का? आई बापांनी पोराला शाळेत पाठवलं त्यावेळेस विचार केला होता का की माझं लेकरू मोठं झालं तर नोकरी मिळेल? केलाच असेल ना पोरासाठी विचार. पोरगं मोठं होईल, शिकल, स्वतःच्या पायावर उभं राहील, घर संसार मोठं करेल, संसार फुलेल. पण आता सरकार म्हणतंय की तुमचं लेकरू तुमचं नाहीये, ते ठेकेदाराचं आहे. कोणत्या संविधानात लिहिलेलं आहे? अगोदर तुम्ही भरती घेतली ती परमनंट घेतली आणि कोणत्या कोणत्या सेवा प्रवेश नियमाच्या आधारे तुम्ही आता ही जी भरती जी आहे, हे ST महामंडळाचं जे काम आहे ते मुख्य स्वरूपाचं आहे आणि ST महामंडळातलं काम जे आहे ते औद्योगिक काम आहे, म्हणजे त्यातून या मंडळाला पैसे मिळतात आणि ते मुख्य काम तुम्ही डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टवर करतात. 1970चा जो कामगार कायदा आहे त्या कामगार कायद्याचं उल्लंघन आहे. मी स्वतः अगोदर या भरतीच्या विरोधात उभं राहणार आहे. मी इतक्या दिवस मी RTI यामुळे सादर नाही केला की आणखी काही सरकारनं काही नोटीस काढलेली नव्हती, पण आज ही नोटीस आली. RTI पण मी त्या 4-5 दिवसापूर्वी गेलो होतो फाईल करण्यासाठी, पण सांगितलं की सरांचं पहिलं पाऊल पडू द्या आणि त्यानंतर RTI सादर करा. मी तुम्हाला सगळ्यांना मी RTI कसा फॉर्म करायचा आहे ते देखील संध्याकाळी सांगतो. मी RTIचा सगळं मी नोटिफिकेशन आणि त्याचा फॉर्मचा नमुना ते सगळं तुम्हाला देतो आणि नंतर मग आपल्याला याच्या विरुद्ध PIL टाकायची आहे. तुम्ही सोबत नसले तरी काही नाही, फक्त ऑनलाईन जरी सोबत असले या आंदोलनासाठी काही खूप काही करायची गरज नाही, कारण इतका अन्याय जो आहे ना तर तो सहनच होणारा नाही आहे आणि हे चुकीचं होतं हे सगळ्यांना माहिती आहे. कंत्राटी भरती म्हणजे केवळ आपल्या पोरांच्या भविष्यावर आणि नोकरीवर अन्याय नाही आहे, तर हा शिक्षकांवर, शिक्षणावर, पालकांवर आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यावर आणि स्वप्नावर झालेला हल्ला आहे. प्रतापराव सरनाईक यांनी स्वतःच्या पोरासाठी, स्वतःच्या नातवासाठी 30 लाखाची कार दिली आणि आपण 20-25 वर्ष अभ्यास केला, रात्रभर जागून परीक्षा दिली, फॉर्म भरले, फी भरली, आशा ठेवलं की काहीतरी आता कुठलं ना कुठलं तरी पद मिळेल. इकून तिकून तयारी केली. आता सरकार म्हणतंय की तू कायमचा नाही आहे, तू कॉन्ट्रॅक्टवर आहे, ठराविक वेळेपुरता तुला यूज अँड थ्रो करून दिले जाणार आहे. मग पोरांच्या मनात, आईबापांच्या मनात काय चालत असेल? पोरांना काय वाटेल की यार आता स्वप्न पाहणं म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर झालं का? भविष्य सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आहे का आपलं? मी आज तुमचे काही प्रश्न घेणार नाही, काही नाही. अक्षरशः मला खूप चीड आली या गोष्टीची, कारण विद्यार्थी जे आहेत ना, हे 18 ते 25-30 वयातले जे मुलं आहेत ना, तर ही राष्ट्रीय संपत्ती आहे. या 18 ते 25-30 या वयातल्या मुलांवरती डिपेंड आहे की आपला देश कुठे जाणार आहे. हे राष्ट्राचं इंधन आहे आणि त्याच्या बळावरच देश चालतो ना. हे बाकीचे रशिया, चायना, UK, US हे इथले जे मुलं जे आहे तर त्यांच्या हाताला काम आहे, सरकार तिथलं स्थिर आहे. पण जेव्हा हे सरकार हेच जे राष्ट्रीय इंधन आणि राष्ट्रीय संपत्ती पेटून द्यायला लागलं ना, तर मी देशाची गाडी कुठं जाईल? आणि आपण हे सगळं होत असताना निमूटपणे पाहायचं आणि एवढं पण विचारायचं नाही की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही. यांना काय वाटतं की आजचे हे जे तरुण पोर आहे ना, हे फक्त मतदार आहे, त्यांचं काही भविष्य नाहीये, तो काही कुटुंबाचा आधार नाहीये, तो काही देशाचा निर्माता आहे का? तो फक्त भाडोत्री, आपण त्याला भाड्याने घेणार, कॉन्ट्रॅक्टरच्या माथ्यावर मारणार, मोकळं होणार.
हे गेले सरकारमध्ये स्थिर झाले हे, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याकडे ना बेरोजगारांची गर्दी आहे. पण लक्षात ठेवा, ही गर्दी एक दिवस जर जागी झाली ना, ही गर्दी जर एकदा रागीट झाली ना, तर हीच गर्दी क्रांती बनेल. सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की मी ही जी लढाई आहे ना, ही फक्त नोकरीसाठी नाही आहे, ही मान सन्मानासाठी आहे. आज फक्त ST महामंडळाच्या भरती झाला म्हणून तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू नका. सगळ्या विभागातले गड्डचे जे पद आहे तर ते कालांतरानं तुम्हाला कंत्राटी झालेले दिसणार आहेत. इव्हन आतापर्यंत 50-60% पद जे आहेत तर ते कॉन्ट्रॅक्टवरती दिलेले पण आहे. ही लढाई आता लढायची वेळ आलेली आहे. मान सन्मानासाठी आहे, न्यायासाठी आहे आणि भविष्याच्या स्वाभिमानासाठी आहे. आपल्या घामाला किंमत नाही, परिश्रमाला किंमत नाही. स्वप्न कधी कॉन्ट्रॅक्टवर असतं का? आता वेळ आलेली आहे सरकारला आरसा दाखवायची आणि कंत्राटी भरतीला ना ठेचून काढायची. लक्षात ठेवा, आपण काही कॉन्ट्रॅक्टवर जन्मलेलो नाहीये, आपण ठेकेदाराचे गुलाम नाहीये. आपण त्या आईचे लेकरं आहोत जिनं म्हटलेलं आहे की माझं लेकरू अधिकारी होईल आणि अभिमानानं जगेल. म्हातारपणाची काठी आपल्याला आपल्या आईबापासाठी बनायचं आहे. निर्णय आपला आहे, शांत बसायचं का असंच पेटून उठायचं? आता आपल्या हक्कासाठी आवाज उठवायचा का शांत बसायचं? शांत विद्यार्थी हे सत्तेला ना सर्वात सोयीचे गुलाम असतात. शांत विद्यार्थ्यांना कंट्रोल करणं सोपं असतं. लक्षात ठेवा, ही फक्त भरती नाहीये, ही भविष्यातल्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे, भारताचा प्रश्न आहे. जो आज उठेल, हा आवाज उठला आज, तर उद्या इतिहास बनेल. मी जास्त काही तुमच्यासोबत काही बोलणार नाही ह्या संदर्भामध्ये, तुम्हा सर्वांना तर सगळं माहितीच आहे. व्हिडिओ फक्त शेअर करा. आंदोलनाची काही दिशा जी आहे तर ती ठरवू आणि बघूया पुढे या भरतीसाठी आपल्याला काय करता येईल ते. संध्याकाळच्या 9च्या लेक्चरला भेटू. काय तयारी करता येईल, कॉन्ट्रॅक्टवर जरी भरती झाली असली तर त्यासाठी काही विद्यार्थी जे आहेत तर ते तयारी करतात. जशी होती तशी होऊ द्या. कुठल्या परिस्थितीत आणून ठेवलं आमच्या पोरांना? अरे ही नोकरी मागतो एका प्रॉपर्टी कमवण्यासाठी काय? हे पोट भरण्यासाठीच आहे ना, पोट भरण्यासाठीच करतोय नाही. चला संध्याकाळी भेटूया. राम राम.